अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यामध्ये कोठारी बुद्रुक व खुर्द येथे गेल्या दहा ते बारा दिवसांपासून तापीच्या साथीने गावकऱ्यांचे हाल होत आहे. प्रत्येक घरात कोणी ना कोणी आजारी असल्याची धक्कादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. लाखो रुपयांची फॉगिंग मशीन ग्रामपंचायतीकडे असूनही ती धूळ खात पडलेली आहे. त्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढून गावकऱ्यांचे आरोग्य धोक्यात असल्याचंही आपल्याला पाहायला मिळते. सोळा ऑगस्ट रोजी समाजसेवक अर्जुन टप्पे यांनी या गावाला भेट देऊन प्रत्यक्ष आढावा घेतलाय. तसेच ग्रामस्थांनी कोरडा दिवस पाळून घरातील पाण्याचे साठे, कुंड्या, भांडी व टाक्यांमधील पाणी दर आठवड्याला रिकामे करून डासांचे उत्पादन थांबवण्यास सहकार्य करावे, असे आवाहन डॉक्टर लोखंडे यांनी शासनाने तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा वंचित करणार आंदोलन. समाजसेवक अर्जुन टप्पे. माझं स्वतःचं गाव कोठारी आहे आणि या गावांमध्ये शंभर टक्के तापीचा आजार वाढलाय, मात्र यंत्रणा कमी पडत आहे. वरिष्ठांनी तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी तीव्र आंदोलन करणार आहे, असं समाजसेवक अर्जुन टप्पे यांनी प्रस्तुत प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं आहे.
ब्लड कमी आहे.
चार पाच दिवसापासून?
हो, गुरुवारपासून.
बरं, काही कोणी आपला पी एच सीचे सरकारी डॉक्टर आले का गावात?
आले होते, एक दोन दिवस गेले ते हिंडून.
त्यांनी काही औषधं वगैरे दिल्या का?
दिल्या दोन गोळ्या.
गोळ्या फक्त दोन?
हम्म.
बरं बरं. आणि काय सांगितलं?
त्यांनी काही नाही, हे आहे बुवा शुगर आहे तर तुम्हाला ह्या गोळ्या घ्यायला जमत नाही, तर तुम्हाला त्याच गोळ्या घ्यायला लागतील जिकडे दवाखाना चालू आहे तिकडल्या.
रक्त तपासणी वगैरे केल्या का?
शुगर कमी करावं लागेल म्हणून. हो.
रक्त तपासणी केल्या का?
केली केली.
यांनी सरकारी लोक डॉक्टरने केल्या?
नाही, मी प्रायव्हेटमध्ये केली.
तुम्ही स्वतः प्रायव्हेटमध्ये जाऊन रक्त तपासण्या केल्या?
हो हो, प्रायव्हेटमध्ये केली तर त्यांनी तेच सांगितलं, पहिले तुम्हाला शुगर कमी करावं लागेल, मग नंतर आमच्याजवळ घ्यावं लागेल.
बरं.
असं सांगितलं.
नमस्कार, मी डॉक्टर गणेश लोखंडे, वैद्यकीय अधिकारी, पातूर. बारा तारखेला कोठारी खुर्द या गावामध्ये जेव्हा आम्ही सर्वेक्षण केलं, त्यामध्ये आम्हाला असं आढळलं की तेथे डासांचं प्रमाण वाढलेलं आहे. ठीक आहे. त्यामुळे आम्ही तेथे घरोघरी कंटेनर सर्वेक्षण आणि जलद जलद सर्वेक्षण केलं. त्यामुळे आम्हाला आढळलं की तेथे जे काही कंटेनर ठेवलेले आहेत त्या कंटेनरमध्ये डासांचं प्रमाण, डासअळ्यांचं प्रमाण आढळलं. त्यामुळे आम्ही तेथे त्याच दिवशी टेनिफॉस ॲक्टिव्हिटी केली. त्यानंतर आम्ही ग्रामपंचायतला जो फॉगिंग आहे, म्हणजे डासांची घनता कमी करण्याकरता, त्या फॉगिंगच्या संदर्भात आम्ही त्यांना पत्राद्वारे कळवलं आणि गेल्या चार दिवसापासून तिथे आम्ही सतत आमची वैद्यकीय टीम टाकून सर्वेक्षण करत आहोत. उद्या.
मी अर्जुन राजाराम टप्पे, राहणार कोठारी खुर्द, तालुका पातूर. माझा पंचायत समिती मतदारसंघ खानापूर असल्यामुळे माझ्या गावात हे व्हायरसचे पेशंट म्हणजे ताप आणि हातपाय दुखाचे पेशंट होते. गेल्या तीन चार दिवसापासून हे पेशंट असल्यामुळे गावातील काही लोकांचे मला फोन आले आणि त्या संदर्भात मी चौकशी केली असता माझ्या गावामध्ये फॉगिंग मशीन उपलब्ध असूनसुद्धा फॉगिंग झालेलं नाही आणि माझ्या गावातच नसून मी गावातच झालं नाही, परंतु पूर्ण तालुक्यामध्ये शासनाने सर्व ग्रामपंचायतींना फॉगिंग मशीन दिल्या. लाखो रुपयाच्या फॉगिंग मशीन ह्या तालुक्यामध्ये धूळ पडून आहेत आणि या लोकांना या आजाराचा सामना करावा लागत आहे. माझं असं आव्हान आहे की प संपूर्ण ग्रामपंचायतीने या पी एस सीशी संपर्क साधून त्यांच्याकडून औषध मागून हे सर्व प प- संपूर्ण तालुक्यात फॉगिंग झालं पाहिजे, जेणेकरून या डासाचा आणि या आजाराचा प्रादुर्भाव कमी होईल.
Vidarbha Times Devanand Kahile, Patur, Akola.